बिग बॉस मराठीच्या घरामध्ये होणार का आर्या जाधवची रिएंट्री? नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आर्या जाधवला शिक्षा म्हणून घराबाहेर काढण्यात आलं आणि तेव्हापासून प्रेक्षकांमध्ये एकच नाराजगीचं वातावरण आहे. त्यामुळे सर्वत्र बातमी पसरली आहे की आर्या जाधवची रिएंट्री होणार का? तर नेमकं काय आहे हे प्रकरण आणि होणार का आर्याची रिएंट्री हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आर्या एविक्ट झाल्यापासनं सर्वत्र हीच बातमी पसरली आहे की तिची रिएंट्री होणार का किंवा तिला सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं असणार आणि त्यानंतर एक टास्क होईल ज्यानंतर आर्याला परत घरामध्ये आणलं जाईल. भाऊंच्या धक्क्यावरती रितेश सरांनी सांगितलं की तुम्ही निक्कीला कानाखाली मारली ते फुटेज आम्ही वारंवार पाहिलं आणि आर्या तुम्ही जे केलं ते इंटेन्शनल होतं, खूप चुकीचं होतं आणि म्हणूनच आम्ही आर्याला निष्कासित करीत आहोत. आणि हीच गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात आवडली नाही. प्रेक्षक वर्ग प्रचंड संतापला. आर्याने निक्कीला मारल्यामुळे प्रेक्षक आर्याच्या सपोर्टमध्ये येऊ लागले होते आणि आर्याच्या सपोर्टमध्ये येऊन निक्कीला निशाण्यावरती घेत आहेत आणि सर्वच प्रेक्षक एकच मागणी करत आहेत की आर्याला परत आणा. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब जिकडे पण व्हिडिओज, फोटोज आहेत त्याच्या खाली सगळीकडे एकच कमेंट्स आहेत की आर्याला परत आणा, नाहीतर बिग बॉस बघणार नाही. आणि प्रेक्षकांची मागणी असल्यामुळेच सगळीकडे आर्याची री एंट्री होण्याची चर्चा रंगलेली आहे. परंतु मित्रांनो, ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. मेकर्सकडून आर्याच्या री एंट्रीवरती कोणतेच प्लॅन्स नाही आहेत. सध्या तरी यावरती त्यांच्याकडे काहीच उत्तर नाहीये. सध्या तरी हीच न्यूज आहे की आर्याची री एंट्री होणार नाही आणि आर्या हिला सिक्रेट रूममध्ये देखील टाकण्यात आलेलं नाहीये. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.